श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे सत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध पौर्णिमा, गुरुवार, दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकण. अहमदनगर, दिनांक अठरा सात एकोणीसशे एकोणनव्वद. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. मागील भागात प्रश्न होता, घरात कायम आनंदी व प्रसन्न वातावरण राहावे, तसेच भोवतालच्या परिसरातही प्रसन्नता यावी, यासाठी काय करावे? परमपूज्य महाराजांनी केलेल्या या प्रश्नाच्या खुलासाच्या उत्तरार्धात महाराज म्हणतात, तुम्ही जिथे राहता त्या भूमीवर व त्या परिसरावर तुमच्या वागणुकीचा परिणाम होतो. परवाच्या दिवशी इथून पन्नास बावन्न किलोमीटरवर लांब असलेल्या गावी मी गेलो होतो. तेथील भूमी भकास वाटली, कारण तेथील लोकात दातृत्व नाही. शिवाय त्या भागात कोणी तपस्वी नाही, म्हणून तेथील जमिनीचे गुण तसे आहेत. नगरच्या मीना नदीचा व आजूबाजूचा परिसर भकास वाटतो, कारण मीना नदीत कोणत्याही तपस्व्याने किंवा संतांनी स्नान केलेले नाही. जोपर्यंत अशा भूमीला सत्पुरुषांचा स्पर्श होत नाही तोपर्यंत ती भूमी पावन होत नाही. गावात देखील वेगवेगळ्या जागा तशा भयाण व भकास वाटतात. आपण ज्या ठिकाणी राहतो तिथे चांगल्या मनोवृत्तीचा परिणाम करून घ्यावा लागतो. आपली वागणूक चांगली असावी लागते, तरच त्या जागेत प्रसन्नता वाटते. ज्या ठिकाणी पूजा अर्चा ध्यान धर्म होत असेल त्या ठिकाणी प्रसन्नता वाटेल, इतर ठिकाणी तसे होणार नाही. ज्या भूमीला सत्पुरुषांचे पाय लागतील तिथेच प्रगती होईल. म्हणून म्हणून तर भक्त आम्हाला मुद्दाम त्यांच्या घरी बोलवतात व काही वेळा शेतावर घेऊन जातात. गृहस्थाश्रमींनी आम्हाला बोलावले तर गृहस्थाश्रमाचा इत्यर्थ पूर्ण होतो. घरात बायको व मुलांच्या उत्कर्षासाठी असे करणे आवश्यक आहे.
त्याशिवाय गृहस्थाश्रमींना कृतार्थ भावना येत नाही. जिथे सत्पुरुष जात नाहीत किंवा ज्या जागेला सत्पुरुषांचा स्पर्श होत नाही अशा घरात नेहमी वादविवाद व भांडणे होतात. अन्नाला चव येत नाही, अन्न पुरत नाही. गृहस्थाश्रमींनी कोणत्याही सत्पुरुषाला घरी बोलवून जागा पवित्र करून घ्यावी, म्हणजे मग त्या जागेत प्रसन्नता व आनंद वाढेल. जर केवळ मोठे घर किंवा बंगला असेल तर वातावरण प्रसन्न नसेल तर भकास वाटेल. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा ही उक्ती आहे, ती उगाच नाही. सत्पुरुषांचा स्पर्श म्हणजे दिवाळी दसऱ्याचा आनंद. हा आनंद व उत्साह त्या जागेत भरून राहतो. ह्या श्रेष्ठ व्यक्तींचा स्पर्श म्हणजे त्या भूमीत राहणाऱ्या लोकांच्या संसाराला स्पर्श करण्यासारखे होय. ह्या लोकांचे जीवन उज्ज्वल बनते, त्यांच्या कटकटी दूर होतात व त्यांचा संसार सुखाचा चालतो. हल्ली चांगल्या साधुसंतांचे प्रमाण फार कमी होत चालले आहे. बाहेर तुम्ही ज्यांना साधुसंत मानता त्याला फारसा अर्थ नाही. केवळ भगवे कपडे घातले म्हणून साधुसंत बनता येत नाही. साधुसंत हे तपस्वी असावे लागतात. घर कशासाठी असते? आनंदासाठीच ना. ज्या घरात आनंद नाही तिथे नीरस पोलीस चौकीसारखे वातावरण निर्माण होते. माणसाला संध्याकाळ होताच कामावरून सुटून घरी केव्हा जातो अशी उत्कंठा वाटली पाहिजे. आपल्या प्रेमाच्या लोकात केव्हा जाऊन मिसळतो अशी ओढ त्याला लागली पाहिजे. जाऊ रात्री केव्हा तरी आठ किंवा नऊ वाजता, आत्ताच काय घाई आहे असे म्हणणाऱ्यांच्या घरात आनंद नाही हे उघड आहे. प्रपंचात आपण कोणाला काहीही देऊ शकलो नाही तरी हरकत नाही, परंतु प्रेम व आनंद द्यायला काय हरकत आहे? आपणच करायचे व आपणच खायचे, इतरांना काही द्यायचे नाही, अशाने प्रपंच व्यवस्थित होत नाही. अशांसाठी गीतेत चोर हा शब्द वापरला आहे. तुम्ही घरी सत्पुरुषांना व चांगल्या लोकांना बोलवून तुमच्या राहत्या जागेत आनंद मिळवा व परिसरात प्रसन्नता वाढवा. पुढील प्रश्न आहे, चातुर्मासाचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की हिंदू धर्मात चातुर्मासाला जास्त महत्त्व दिले आहे. विशिष्ट काळासाठी विशिष्ट उपासना असा त्याचा अर्थ होतो.
संन्याशांचा हा कालखंड दोन मासांचा तर गृहस्थाश्रमींचा चार मासांचा असतो. आषाढ शुद्ध एकादशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. ह्या काळात भगवान विष्णू हे स्वगृहीच चार महिने शयन करतात असे मानले जाते. ह्या काळात केलेली उपासना, केलेले व्रत हमखास फलद्रूप होते. म्हणून ह्या काळात व्रतवैकल्य उपासना विशेष करतात. भगवंत स्वगृही असतात अशी कल्पना केल्यावर ह्यापूर्वी होऊन गेलेले ऋषीमुनी, त्रिकालज्ञानी, द्रष्टे पुरुष यांनी संशोधन करून ह्या पद्धती कायम केल्या. ह्या गोष्टी अप्रतिम व उच्च कोटीच्या आहेत. चातुर्मास मानण्याची अनादिकालापासूनची आपली परंपरा आहे. पुढील प्रश्न आहे, समजा एखादी व्यक्ती देवाने दिलेली शिक्षा भोगत आहे, तिची व श्रेष्ठ गुरूंची भेट झाली, ती व्यक्ती गुरूंना शरण गेली, तिने गुरूंना कळकळीने विनंती केली की कसेही करून मला या त्रासातून मुक्त करा. गुरूंना त्याची दया आली व त्यांनी त्या व्यक्तीला वाचवले. ह्या कृतीने देवाच्या कार्यात हस्तक्षेप आणल्यासारखे होणार नाही का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की गुरूंची कोणतीच कृती देवाच्या कार्यात हस्तक्षेप करीत नाही, उलट त्यांची कृती देवाच्या कार्याला पूरकच असते. संकटात सापडलेल्या व्यक्तीला गुरूंकडे जाण्याची प्रेरणा देवच देत असतो व या चरणाशीच तुझा उद्धार होणार आहे अशी बुद्धीही ईश्वरच देतो. गुरुपरंपरा सर्वोत्तम परंपरा आहे. अनुग्रह कोणाचा घ्यावा? कथा कीर्तन करणाऱ्यांचा घेऊ नका. जे गुरुपरंपरेमधील आहेत अशांचाच अनुग्रह घ्या. अशांच्या आशीर्वादात ह्यापूर्वी होऊन गेलेल्या श्रेष्ठ गुरूंची शक्ती अंतर्भूत असते. अशा गुरूंनी जर मनात आणले तर ते कोणाचाही उद्धार करू शकतात. गुरूंचे अधिकार मोठे असतात. देवा ह्यांना क्षमा कर असे ते देवाला सांगू शकतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.